आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष श्री विनायक उर्फ बल्लू केरीपाळे यांची निवड करण्यात आली आहे. मी या पक्षात एकनिष्ठ असल्याने मला या पक्षात संधी मिळाली. पक्ष बळकटीसाठी व मजबूत करण्यासाठी तसेच पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कार्यरत राहाल असा मला विश्वास आहे. मी एकनिष्ठ पक्षात राहून आपला विश्वास दाखवला आहे. आज या पक्षाने मला आपल्याला विश्वास दाखवला. विनायक केरीपाळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. संजय बजाज यांनी विनायक यांना आशीर्वाद दिला. तुम्ही प्रभागामध्ये कामाला लागा. विनायक यांनी पक्षात एकनिष्ठ राहील, पक्षासाठी काम करील असे आवाहन केले. यावेळी उपस्थित मानिंग हेगडे, उपमर गवंडी, विपुलदादा केरीपाळे, सलीम मामू, इरफान मुल्ला, अजय मोनाजी, विकी कुंभार, सनी गाडे, विनीत गाडे, मनोज तांबडे, हर्षद कांबळे, गोपाळ जाधव, आदर्श कांबळे, संतोष बनसोडे, सचिन कदम व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बल्लू केरीपाळे यांना आज अ, शहर जिल्हा उपाध्यक्ष अ, हे पद संजयजी बजाज शहर जिल्हा अध्यक्ष यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. ते पदास योग्य न्याय देतील आणि चांगल्या पद्धतीने संघटन अ, सांगली मिरज कुपवाड शहरात बांधतील, पक्षा पक्षास त्यांनी अ, चांगल्या पद्धतीनं काम करतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
सांगलीचे आराध्य दैवत गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आमचे राष्ट्रवादीचे दैवत माननीय संजय बजाज साहेब यांच्या आशीर्वादाने, पैलवान राहुल पवार यांच्या आशीर्वादाने मला पुन्हा एकदा पक्षात काम करायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानून यापुढे मी माझं काम प्रामाणिकपणे पार पाडेन.